तर देवेंद्र फडणवीसांचा विरोध डावलून NawabMalik आज राष्ट्रवादीच्या स्टेजवरती उपस्थित राहणार. जनसन्मान यात्रेमध्ये सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचं मलिकांनीच आवाहन केलेलं आहे. एकीकडे आपण बघतोय राज्यात सध्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा सुरू आहे आणि अजित पवार यांची ही यात्रा मुंबईत पोहोचणार आहे. बांद्रामध्ये त्यांची ही यात्रा पोहोचेल. या यात्रेमध्ये माजी मंत्री NawabMalik हे उपस्थित राहणार आहेत. अधिक माहिती घेऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, NawabMalik खरं तर विरोध करू जो काही विरोध होतोय फडणवीसांचा तो पूर्णपणे डावलतानाच पाहायला मिळत आहेत.
नवाब मलिकांच्या अजित पवारांबरोबर असण्याची भूमिका यावरून यापूर्वी नागपूरच्या अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी खुल्या पद्धतीने अजित पवारांना पत्र पाठवलं आणि नाराजी व्यक्त केली होती आणि भाजप स्वतःच्या भूमिकेवर ठाम असल्याचंही आवर्जून उल्लेखात केलं गेलं होतं. कालांतराने अजित पवारांनी कायम भूमिका घेतली की नवाब मलिकांनी ॲफिडेव्हिट आमच्या पार्टीसोबत दिलेलं आहे, आमच्या सोबत त्यांचं समर्थन आहे. नुकत्याच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत देखील नवाब मलिकांनी अजित पवारांच्या समर्थक आमदारांना मतदान देखील केल्याचा दावा केला गेला होता. आता अजित पवारांची जी यात्रा आहे, जनसंवाद यात्रा, त्या यात्रेच्या निमित्तानं आज नवाब मलिकांच्या मतदारसंघामध्ये येत आहेत अजित पवार. अशा वेळेस NawabMalik थेट या यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन करतायत. याचा अर्थ NawabMalik हे अजित पवारांचे साथ कायम ठेवणार आहेत. पुढील काही दिवसांमध्ये नेमका या भूमिकेची पडसाद महायुतीत काय उमटतायत आणि त्याचे परिणाम काय होत आहेत हे पाहणं औत्सुक्याचं आहे. तूर्तास तरी NawabMalik हे राष्ट्रवादी अजित पवारांबरोबर कायम असल्याचं दाखवत आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर NawabMalik हे अर्थातच राष्ट्रवादीच्या मंचावरती उपस्थित पाहायला मिळतील. फडणवीसांचा विरोध आहे मात्र तरीही तो डावलून मलिक हे अजित पवारांसोबत मंचावर उपस्थित असतील.